नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत करते तुमचं मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर माझी जी काही सकाळची कामे आहेत ती आवरलेली आहेत आणि काही जी शिल्लक कामं राहिलेली आहेत ती आता यापुढे मी करून घेणार आहे. चला तर मग सुरुवात करूयात. आता मी आलेली आहे किचनमध्ये आणि सिंकजवळ तुम्हाला खरंच खूप मोठी भांडे दिसत आहेत. तर याचं कारण असं की मुले गेलेली आहेत स्कूलला आणि त्यांचा डब्बा पण बनवून झालेला आहे आणि शिवाय नाश्ता वगैरे पण करून ते गेलेले आहेत. त्याचबरोबर माझा स्वयंपाक देखील इथं बनवून झालेला आहे ना, तर त्यामुळे हे सर्व भांडी मला पडलेली आहेत. पण माझं असं होतं ना की दिवसभरात जे काही भांडे पडतात ते लगेचच्या लगेच घासून टाकते, त्यामुळे माझा भांड्याचा ताण कमी होतो. आणि सकाळची तर मला खरंच खूप मोठी भांडी पडलेली असतात, कारण की सगळ्यांचा नाश्ता झालेला असतो, टिफिन गेलेला असतो, त्यामुळे भांडी जरा सकाळची जास्तच असतात. आणि जर भांडी जास्त असले तर ते लवकर देखील घासून घेतले पाहिजे, नाहीतर त्याचा एकदा कंटाळा आला ना तर ते काम अजिबात करावंसं वाटत नाही. म्हणून मी पहिल्यांदा जर कुठलं काम घरामध्ये करत असेल तर ते मी भांडे घासून घेते. आणि भांडे घासता घासता थोडासा कप मी घासायला गेले तर त्याची दांडीच माझ्या हातामध्ये निघून आली. असं का बरं झालं असेल, कप आदळला नाही काही नाही तरी पण दांडी फुटली. तर ते जाऊ द्या म्हटलं, आपले आपले भांडे घासून घ्यावात. आणि इथं मी भांडे घासून झालेले सगळे धुवून घेत आहे आणि जवळजवळ माझे भांडे इथे घासूनच होत आहेत. आता पूर्ण भांडी घासून झाले ना तर मनाला असं छान समाधान वाटतं की चला बाबा, आजच्या दिवसातलं खूप मोठं काम मी इथं संपवलेलं आहे. आणि त्यानंतर मी काय केलं, किचन ओटा देखील तितकाच गरजेचा आहे, तो सुद्धा साफ करणं. तर मी काय करते, किचन ओटा देखील सकाळी भांडे झाल्याच्या नंतर छान घासणीने आणि साबण लावून व्यवस्थित घासून घेते. त्यामुळे काय होतं ना की आपला किचन ओटा आहे ना जास्त चिकट देखील होत नाही. किचन ओटा जर चिकट असला तर तो व्यवस्थित वाटत देखील नाही. त्यामुळे काय करायचं, रोज दिवसातून एकदा तरी आपण किचन ओट्यात छान असा साफ करून घ्यायचा आहे, म्हणजे दिवसभरासाठी त्याच्यावरती कुठलीही घाण होत नाही किंवा तो घाणही दिसत नाही आणि वर्षानुवर्ष किचन वट्टा छानच राहतो असं मला वाटतं, कारण मी रोज किचन वट्टा व्यवस्थित स्वच्छ साफ करते. त्यामुळे अजून देखील माझा किचन वट्टा जो आहे ना तो कुठेही मला तेलकट वाटत नाही. सोबतच मी काय करून घेतलेलं आहे, जे सिंक आहे ते देखील मी इथं साफ करून घेत आहे. व्हिडिओमध्ये ते दिसत नाही कारण कॅमेरा दुसऱ्या साईडला आहे. तर हे पहा, जी किचनच्या वरची जी खिडकी देखील असते ना तीसुद्धा स्वच्छ घासून घ्यायची आणि साफ करून मी इथं घेतलेली आहे. त्याने काय होतं ना, ते खिडकीवर देखील तेलाचे डाग वगैरे उडलेले, तेल उडलेलं असतं, त्यामुळे तेलाचे डाग पडतात आणि ते काही दिवसानंतर खूप चिकट होतात. त्यामुळे काय करायचं, रोजच्या रोज आपण किचन ओटा साफ करतो ना त्याच वेळेस खिडकी देखील आपल्या इथे मी साफ करून घेते. कारण मग खिडकी एकदा चिकट झाली तर ती पुन्हा खूप त्याची डीप क्लिनिंग करताना ती आपल्याला खूप त्रास देते. म्हणून असं रोजच्या रोज थोडासा वेळ देऊन जर आपण ही जर घरातील कामे केली ना तर आपलं खरंच तुम्हाला सांगते मी की आपलं किचन ओटा खरंच खूप छान राहतो आणि अजिबात कुठंही एक थेंबसुद्धा आपल्याला किचन ओट्यावरती तेलकट असा डाग जाणवत नाही असं मला वाटतं. आणि म्हणूनच मी हे काम रोजच्या माझ्या dailyrutienमध्ये मी ठेवलेलंच आहे. कितीही घाई असो मला, पण मी किचन ओटा हा साफच करते. आणि इथे पहा, छान असा माझा किचन ओटा साफ झालेला आहे. आता त्यानंतर मी काय केलेलं आहे, एक कुठलाही सुती कपडा किंवा रुमाल घ्यायचा आहे आणि आपल्याला हा किचन ओटा स्वच्छ कोरड्या कापडाने पुसून घ्यायचा आहे. अगदी नव्यासारखा किचन ओटा दिसतो, विश्वास ठेवा. जर आपण रोजच हे काम केलं ना तर आपल्याला जास्त डीप क्लिनिंग किचनची करावी लागत नाही. म्हणून मी अशा प्रकारे हा किचन ओटा स्वच्छ असा साफ करणार आहे. त्याच पद्धतीने जे आजूबाजूचे आपले मिक्सर असतं, काही डबे असतात, तर ते देखील मी इथं छान असे पुसून घेतलेले आहे. सोबतच सिंकसुद्धा मी छान घासून घेतलेला आहे आणि पुसून देखील घेतलेलं आहे. तर हे पहा, खूप छान असं आपलं किचन रोज जर आवरलं तर ते छान दिसतं आणि कुठल्याही प्रकारची घाण किचनमध्ये तेलकट डाग वगैरे आपल्याला दिसत नाहीत. तर अशा प्रकारे माझं किचन छान असं स्वच्छ झालेलं आहे. आणि किचन स्वच्छ झाल्याच्यानंतर मी आलेले आहे आता हॉलमध्ये. तर कारण सगळं झाडून वगैरे माझं झालेलं आहे. डायरेक्ट मी आता फरशी वगैरे इथे पुसून घेत आहे. अशी दिवसभराची आपली जी कामे असतात ना तर ती माझी चालूच असतात आणि आपल्या सगळ्या गृहिणींची ही सगळी कामे दिवसभरामध्ये चालू असतात. तर मला असं वाटतं आपली जी कामे आहेत ती आपण आनंदाने केलेली पाहिजेत. चला तर मग या कामासोबतच माझा video मी इथेच थांबवते. अपेक्षा करते की माझा हा video तुम्हाला आवडला असेल. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबर करा. धन्यवाद.